सबकी नजर से बचती बचाती मैं सजना तेरे पास हुआ.
Altaf dadasaheb shaikh यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबत अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाची गीतं लिहिली आहेत. अल्ताफ साहेब शेख यांचा दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झालेला या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली हे माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे अकरा करोडच्या पुढं झालं होतं. या चित्रपटाचं यश पाहून अविनाश कोटकर आणि राजू रावणकर यांनी Altaf dadasaheb shaikh यांना संगीत दिग्दर्शनानं गीतलेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या मोशी येथील मिराज सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक Altaf dadasaheb shaikh, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. या प्रसंगी डीओपी कुमार डोंगरे, पंटी पटेल, राजकुमार, अली शेख, शान कक्कर, रणजित दास, अभिलाषा खैरा, प्रतिभा शिंपी, आरती शिंदे तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddidi आदी उपस्थित होते. या चित्रपटातली गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखी आहे. Tejwarta news network, Pune.
लिए। हृदय में समंदर खुशी का लिए, वो जीती रही सारे जग के लिए, दुखों के अंधेरे मिटाती रही।
अ, मी अभिनेत्री नेहा शिंदे. अ, हे अल्ताफ शेख सर म्युझिक डायरेक्टर आहेत आणि अ, लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे, तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. अ, या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे अ, दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
आपली कास्टिंग कशी झाली आणि मग चित्रपटादरम्यान काय काय, कसं झालं, कुठे शूट झालं?
अ, चित्रपट अ, दोन तीन ठिकाणी शूट झालेत. मी पुण्यातल्या शूटमध्ये होते. अ, माझा यामध्ये लीड विलन रोल आहे, नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
मॅडम, तुम्ही चित्रपटामधला एखादा डायलॉग.
हा, बरोबर.
डायलॉग, ओके.
भूलना मत, रागिनी नाम है मेरा.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर यांनी राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश तोटणकराला घेऊन आले, म्हणले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं म्युझिक करायचं आहे. तर पुढचं म्युझिक करायचं त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे आहेत, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं का? ते म्हणे अल्ताफ भाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही चार गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला.
फ्युचर प्लॅन काय आहेत का? म्हणजे काय गाणं स्वतःचं अल्बम वगैरे असं काय?
अल्बम सॉन्ग वगैरे नाही आहे. पुढचं आत्ता रिसेंटली माझा एक गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर बायोपिक केलेली आहे, कर्मयोगी आबासाहेब. रिसेंटली आता तो सिनेमा सेन्सरला जातोय माझा, एक तीन ते चार महिन्यात तो रिलीज होईल. त्याच्यात मराठी आणि हिंदीतले जवळजवळ अठ्ठावीस सेलिब्रिटी आहेत.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, म्हणजे लोकांनी का बघावा?
हा पिक्चर हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण आहे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर.
अल्ताफ भाई, तुम्हाला नुकताच लंडनचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि ग्रीनिज बुकमध्ये एक कवाली आहे अल्ताफ राजाची, त्याचा अनुभव आणि ह्या चित्रपटाचा अनुभव काही वेगळा आहे का?
हां हा मला वेग वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर वेगवेगळे अनुभव अनुभव आलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं काम करतो.
नवीन नवीन बाबतीत जे सांगितलं गेलेलं आहे, तर मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे. म्हणजे ही काही प्रोफेशनल अनाउन्समेंट नाही आहे, परंतु जरांगेवर आमचं लिखाण चालू आहे. जरांगेंसोबत जे कोपर्डीची घटना, कोर्ट प्रकरण होतो, त्याच्याविषयी आमचं अजून संशोधन आणि लिखाण चालू आहे. निश्चितच आपल्या त्या बाबतीत आम्ही सांगू.
पहिला चित्रपट अजून रिलीज झाला नाही, तर तुम्ही दुसऱ्या चित्रपटाची घोषणा करा.
हा हो हो आमचा चित्रपट त्यापेक्षाही थोडासा वेगळा आहे. आमचा चित्रपट जवळपास जो आहे टायटल आम्ही त्याचं नंगाठा निश्चित करायच्या तयारीत आहोत आणि आमचं पूर्ण फक्त कोर्टावर असेल आणि क्राईमवर असेल.
असं वेगळं काय असणार आहे दुसऱ्या चित्रपटात?
क्राईम फक्त जे कोर्टात घटना घडली होती, कोपर्डीच्या आरोपीवर जो भर न्यायालयात हमला झाला होता आणि जे प्रकरण चाललं होतं, ती यामागची कथा असेल.
Okay.
A one graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo three D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा तेहतीस शून्य दोन बावन्न. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.